राम, आज मला प्रश्न असा पडला होता की आपल्याकडे चार गौप्यस्फोट आहेत, मग काय करायचं? चार वेगवेगळे व्हिडिओ बनवायचे? नाही, मला लक्षात आलं आहे आता, आणि आमची जी ॲडवायझर करणारी कंपनी आहे त्यांनी पण सांगितलं आहे की शक्यतो तर तुम्ही दहा मिनिटात बसवा. अगदीच तुम्हाला काय म्हणतात त्याला, पूर्ण विषयाला मला न्याय द्यायचा आहे, मला मोठाच करायचा तर वीस मिनिटात तरी संपवा. पण माझा स्वभाव असा आहे की वीस पंचवीस मिनिटापर्यंत तो जातो. मग एकापेक्षा जास्त टाकले तर तुम्ही लोकांवर पण अन्याय होतो आणि मला जाणीव आहे, अरे एकाला किती बघायला, प्रेम आहे म्हणून काय झालं, हां, इतके आलो जवळजवळ की जवळपणाचे झाले बंधन, असं काही प्रियकर प्रेयसींमध्ये होतं, तसं तुमच्या माझ्यामध्ये व्हायला नाही पाहिजे. तर मी आज काय करतोय की चार जे गौप्यस्फोट आहेत माझे, ते चारही गौप्यस्फोट मी एकाच व्हिडिओत कव्हर करतो. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे, ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही विचारताय, लोकांना विचारताय, मलाही विचारावं असं तुम्हाला वाटत असेल, आणि मी माझा हल्ली व्हॉट्सॲप नंबर देतो आणि तुमच्यापैकी जे मला व्हॉट्सॲप करतात त्यांच्या लक्षात आलं असेल की मी प्रत्येक व्हॉट्सॲपला तो पूर्ण वाचून उत्तर देतो. हां, उत्तराची अपेक्षा नसेल तर ते थम्सअप वगैरे असं काहीतरी टाकतो, पण नमस्कार टाकतो, पण अन्यथा उत्तर देतो. त्यातले मला जर इंटरेस्टिंग वाटले तर मी फोन करतो, घेतो पण. Nine eight two double zero two six zero one nine, you are welcome. पण कॉलपेक्षा व्हॉट्सॲप मला सोयीचं पडतं, कारण शूटिंग असतं, बाहेर मीटिंग असतं वगैरे वगैरे. तर चार वेगवेगळे व्हिडिओ करण्यापेक्षा मी एकाच व्हिडिओमध्ये चार गौप्यस्फोट आज तुमच्याविषयी करणार आहे. आणि मला आत्ता तरी असं वाटतं की हा विषय या अँगलनी नाही आला अजून कोणी, आणि असा अँगलनी घ्यायला सुद्धा थोडंसं डेअरिंग पाहिजे, नाहीतर लोक, कारण हा शिव्या खाण्याचा विषय पहिला जो आहे माझा तो. एक लक्षात ठेवा की आता दोन हजार सहा साली झालेल्या रेल्वेमधल्या बॉम्बस्फोटच्या संदर्भामध्ये आणि दोन हजार आठच्या संदर्भात वेगळा विषय येतो. त्या संदर्भात जे चारशे लोकांना आधी पकडलं, मग त्यातल्या काही लोकांवर खटले झाले, त्यातल्या सेशन्स कोर्ट जे खालचं कोर्ट असतं त्यांनी पाच जणांना फाशीची शिक्षा आणि बाकीचे सात जण जे होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली. त्यामुळे तो विषय तिथे सुरू झाला, थांबला नाही, त्याचं कारण त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलं. आता हायकोर्टाच्या अपीलच्या दरम्यान त्यांना परवा हायकोर्टाने निर्णय दिला की सगळेच्या सगळे निर्दोष आहेत, आणि आता गहजब झालाय सगळीकडे, अरे असं कसं, असं कसं, असं कसं, सरकार फेल्युअर झालं का, वकील फेल झाले का, पोलीस फेल झाले वगैरे सगळं चर्चा चालू आहे. पण अर्थात दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर अशी मोठी जर पब्लिक आउटक्राय, आक्रोश पब्लिकचा निर्माण करणारी घटना घडली तर ॲक्च्युली पोलीस असं अनेक वेळा करतात की पुढे कोर्टात सुटेल ना तो, आणि नाही सुटलं तर आपल्या बाबाचं काय जात आहे, राहील जन्मठेपेवर.
पकडतात आणि खटला उभा करतात, खोटे सगळे पुरावे, त्याचाच कबुली जबाब त्याला थर्ड डिग्री. थर्ड डिग्री म्हणजे काय बघायचं असेल मला गुगलवर जा किंवा यूट्यूबवर जा आणि Indian police third degree method बघा, भयानक व्हिडिओ. म्हणजे तुम्हाला वाटेल की अरे हे काय चाललंय, काय काही करतात. म्हणजे बांबू घालतात मागून, तिखट घालतात, गुप्तांगाला शॉक्स देतात. काय तुम्हाला मी थर्ड डिग्रीवर थांबा, मी हेच करतो, व्हिडिओ करतो नंतर तुम्हाला थर्ड डिग्री कशी असते आणि कोणीतरी पोलीसवाला पकडतो रिटायर्ड झालेला, कारण विद्यमान तर सांगणार नाही. तर हे करून कबुली जबाब घेतात. अहो मालेगाव बॉम्ब स्फोटामध्ये तुम्हाला आठवत आहे का की काहीतरी तेरा का हो सतरा अशा लोकांनी कबूल केलं की मालेगावचा बॉम्बस्फोट आम्ही केला. ते तेरा का सतरा होते, आता मला एक्झॅक्ट आकडा नाही, ॲक्च्युली मागाशी बघितलं होतं मी. ते सगळे मुसलमान होते आणि एवढ्या यातना वेदना त्यांना दिल्या, एवढा छळ केला त्यांचा की त्यांनी कबूल केलं. मग कोर्टात केस उभी राहिली. दरम्यान सुशील कुमार गृहमंत्री होते आणि त्यांना असं वाटलं की हा मालेगावचा ब्लास्ट जो आहे तो मुसलमानांवर कशाला घालायचा. जसं शरद पवारांनी बॉम्बस्फोट बारा झाले तर सांगितलं की तेरावा मुस्लिम वस्तीत झाला. मुद्दाम सांगितलं की केवळ हिंदूंविरुद्ध झाले असे नाही, मुस्लिम वस्तीत पण. हे असं ते करतातच, म्हणजे शरद पवार तर करतात, खालचे लोकही करतात, पोलीस करतात. आता तुम्हाला पुढे आणखीन एक शेवटी जाताना एक वाक्य मी टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की आणखीन केवढा मोठा गौप्यस्फोट पुढे ड्यू आहे. तर आता कसं आहे की त्या मालेगाव स्फोटात सगळे कबूल केलं आणि मग जेव्हा सुशील कुमार शिंदे यांनी ठरवलं की नाही आपण हिंदू दहशतवादाचा मुद्दा काढला पाहिजे, मग त्यांनी प्रज्ञासिंह पुरोहित, प्रज्ञासिंहच्या मालकीची सायकल होती, याच्यापुढे काहीच नव्हतं, तिचा संबंध सिद्ध करणारं काही नव्हतं, फक्त सायकल. त्याच्याकरता की पाच सात वर्ष छळ सुटला, तो छळाचं तिचं आत्मवृत्त आलेलं आहे सगळं की कसा छळ केला, कसं ती मेलीच असती खरं म्हणजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पुरोहितचं पण आलेलं आहे सगळं. आणि त्या तेरा ज्यांनी कबूल केलं होतं त्यांना कोर्टाने विचारलं तुम्ही केलं कसं कबूल? आता तर पोलीसच म्हणतायत की प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित वगैरे हे त्याचे आरोपी आहेत, त्यांनी बॉम्बस्फोट घडवला. तर ते म्हणले क्या करेंगे, इन्होंने इतना हमारा ये किया कि हमको कबूल करना ही था. वो बोले मार ऐसी देंगे आपको, यही आपको ख़त्म कर देंगे, नहीं तो कबूल करो. तो हमने कबूल किया, हम नहीं थे आरोपी, मगर क्या करे, पोलीस के सामने नहीं चलती. तर कोर्टाने सांगितलं की यांना निर्दोष सोडा तुम्ही आता. पण त्यांची सुटका व्हायला त्यानंतर एक वर्ष लागलं. ते मुसलमान होते सगळे, तेराचे तेरा, तेरा का सतरा, पण सगळ्यांना कबूल करून घेतलं होतं पोलिसांनी. कोर्टात त्यांनी सांगितलं हो आम्ही केला बॉम्बस्फोट. मग ज्या वेळेला सुशील कुमारांनी हिंदू दहशतवादाच्या मुद्द्यासाठी यांना अटक केली तेव्हा मग जवळजवळ वर्ष गेलं त्यांना त्याच्यातून डिस्चार्ज करून सोडवण्यामध्ये. मग ते सुटले आणि मग प्रज्ञासिंह आणि पुरोहित अडकले, कारण हिंदू दहशतवादाचा मुद्दा त्यांना मोठा करायचा होता. आता माझा गौप्यस्फोट काय माहिती आहे, मला माहिती नाही असं कोर्टाचे संभाव्य निकाल काय असतील याच्याबद्दल भाष्य करणं बरोबर असतं किंवा नाही मला माहिती. जर तसं काही असेल तर मी आधीच न्यायालयाची क्षमा मागतो, पण जो मुद्दा माझ्याकडे आला आहे तो लोकांपुढे मांडण्याची मला एक पत्रकार म्हणून गरज वाटते. म्हणून मी माननीय न्यायाधीशांना देखील सांगेन की आपला जो निर्णय असेल तो सन्माननीय असेल, त्याचा आम्ही आदरच करू आणि त्याच्यावर आमचा विश्वासच राहील. पण तरी देखील आता जी चर्चा आहे सगळीकडे ती अशी आहे की या बॉम्बस्फोट खटल्यात दोन हजार सहाच्या रेल्वे दोन हजार सहा दोन हजार आठच्या रेल्वे बॉम्बस्फोट खटल्यामधले आरोपी सुटले, निर्दोष सुटले, खालच्या कोर्टामध्ये जन्मठेप आणि हे झालेलं असताना सुटले. याचा फायदा याचा फायदा याचा फायदा हिंदुत्ववादी जे माझे मित्र आहेत आणि जे थोडे लीगल एक्सपर्ट आहेत, काही वकीलच आहेत त्यातले, त्यांच्या मते प्रज्ञा सिंहला होणार आहे. त्यांचं म्हणणं असं की तो निकाल राखून ठेवलेला आहे आता प्रज्ञा सिंहच्या मालेगाव बॉम्बस्फोटाबाबत, आणि त्याच्यात शक्यता अशी आहे की तिला जर निर्दोष जाहीर केलं असतं तर हे सगळे महाआघाडी, इंडिया आघाडी आक्रोश केला असता देशभर. आता बघा, मुसलमान निर्दोष ज्यांना जन्मठेप आणि फाशी झाली होती खालच्या कोर्टामध्ये, ते निर्दोष सुटले, याच्याबद्दल त्यांच्या काही प्रतिक्रिया नाही आहेत, महाआघाडीच्या नाही, इंडिया आघाडी नाही आहे, कारण ते मुसलमान आहेत. पण जर प्रज्ञासिंहचा खटल्याचा निकाल आधी लागला असता आणि ती निर्दोष सुटली असती असती हायपोथेटिकल, तर देशभर या महाआघाडी आणि इंडिया आघाडीने गोंधळ केला असता, काय जागोजागी मोर्चे काढले असते की ही हिंदुत्व दहशतवादी सोडलीत तुम्ही, हे सरकारने दबाव म्हणून न्यायसंस्थेला अन्याय करायला लावलं वगैरे वगैरे वगैरे. आता काय झालं, हे तेरा सुटले ना, फाशीची शिक्षा झालेली आहे, हिला तर काही झाली नाही शिक्षा अजून, फाशीची शिक्षा झालेले सुटले ना, जन्मठेपी झालेले सुटले. आता प्रज्ञा सिंहला जर निर्दोष सोडलं उद्या तर त्याच्या विरोधातली हवा कमी झालेली असेल. आता हे पुढे जास्त मी बोलत नाही, तुम्हाला एवढंच सांगतो की प्रज्ञा सिंह निर्दोष सुटण्याची शक्यता आहे असं त्यांच्या वकिलांना वाटतं. मी जरा सेफ सेफ खेळतोय, कळतंय मला, पण सेफ आहे किंवा त्याच्यामुळे प्रज्ञा सिंहच्या सुटकेबाबत फार मोठा गलबला विरोधी पक्ष करू शकणार नाही, कारण आत्ता ते गप्प आहेत. मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये दोनशे माणसं मेली आहेत, आपली मुंबईकर माणसं मेली आहेत, आठशे जखमी झाली आहेत. त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटासारखंच प्रकरण होतं ते, पण सगळे गप्प आहेत कारण मुसलमान आहेत ते. मग आता हिंदू जर आधी सुटली असतील, नशीब तिचा निकाल पुढे ढकलला त्याने जाहीर करणं. आता या पार्श्वभूमीवर प्रज्ञासिंह समजा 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 सुटली निर्दोष, तर ह्या महाआघाडी आणि इंडिया आघाडीला बॉम्ब मारायला जरा कमी हे मिळेल, ताकद मिळेल. बरं, दुसरं आता माणिकराव कोकाटे, त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. नऊ मिनटं झालेली आहेत माझी.
पहिली गोष्ट म्हणजे माणिकराव कोकाटे यांना राजीनामा द्यायला अजितदादांनी सांगितलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी सगळे जो मूर्खपणा करतायत सगळेजण, अरे मित्रांनो तुम्ही जा ना गुगलवर जा, नाहीतर ह्याच्या साईट्सवर जा, ते पत्ते नाही खेळत आहेत, ते कार्ड गेम नाही खेळत आहेत. पत्ते भिरकवतायत काय, निषेध करतायत काय, पत्ते जाळतायत काय, अरे बाबा बघा ना ते काय दिसतंय त्याच्यामध्ये. ते सॉल्टियर म्हणून जो एक गेम असतो या व्हिडिओ गेम मध्ये, तो गेम खेळतायत ते. हा, ते म्हणतात मी खेळलोच नाही, मी स्किप करत होतो, ते खोटं आहे, ते खोटं आहे. पण ते पत्ते खेळत नव्हते, पण म्हणजे गेम खेळतच होते, पण ते जो गेम खेळत होते ते तुम्ही पत्ते टाकून जे सगळी बदनामी करताय, हां बदनामी त्याच्यातही आहे. सोल्टर सुद्धा काही विधान परिषदेत बसून खेळायचा गेम नाही आहे. त्यातही परत ते असं म्हणतात की कामकाज संपल्यावर मी तिथे बसून काही करत होतो. एकदा म्हणतात की मी कामकाज चालू असताना माझ्या पीएला बोलवण्याकरता मी हे करतो, what ever it is. पण तो सॉल्टेअर गेम आहे, हा पण गौप्यस्फोट आहे, कारण सगळे पत्ते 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 म्हणतायत, पण थत्ते सांगतायत तुम्हाला की ते पत्ते नाहीत, तो सॉल्टेअरचा गेम आहे. विचारा जे खेळतात त्यांना की हा गेम काय आहे, त्याच्या याच्यावर दिसतोय तो, ते सांगतील अरे कार्ड गेम नाही आहे, हा सॉल्टेअर गेम आहे. दुसरी गोष्ट, यांनी राष्ट्रवादी अजितदादांनी समन्स पाठवलं, अमुक केलं तमुक केलं. अरे अजितदादांनी सांगितलं असतं त्यांनी राजीनामा नसतं दिलं का? आता मी प्रेस कॉन्फरन्स पाहिली त्याची, त्यांनी ते ते कृषी संदर्भात काय प्लॅन केलाय वगैरे त्याच्यावर बोलला. नंतर त्याला माहिती होतं की याच्यावर बोलायचं आहे आपल्याला, त्याप्रमाणे बोललं. पण त्याला अजितदादांनी नाही सांगितलं आहे, याचं कारण काय माहिती आहे? हे जे शूटिंग आहे ना, आणखीन एक गौप्यस्फोट, हे शूटिंग एका भाजपच्या आमदाराने केलेलं आहे आणि त्यांनी ते आधी आपल्या लोकांकडे दिलं होतं, नेत्यांकडे दिलं होतं. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे भाजप हा विषय ओपन करू शकत नाही, याचं कारण असं आहे की आपला मित्रपक्ष आहे तो, तर आपल्यापैकी कुणी याच्याबद्दल बोलायचं नाही. आपण त्या आमदाराला सांगितलं भाजपच्या की तू हे रोहित पवारला दे. रोहित पवार तुम्ही सांगा तुम्हाला हे भाजपच्या आमदारांनी दिलं का नाही. काही जण असं म्हणाले विधान परिषदेमधल्या कुठल्या तरी राष्ट्रवादीच्या आमदारांनी किंवा यांनी म्हणजे शरद पवारांच्या किंवा काँग्रेसच्या दिलं असेल, शरद म्हणजे काँग्रेसच्या नाही शरद पवारांच्या दिलं असेल वगैरे. अरे नाही बेटा, हे भाजपच्याच आमदारांनी एका अँगलनी केलंय. आणि गंमत अशी की हे सिद्ध व्हायला अवघड नाही बरं का. कामकाज त्याचं जे असतं ना ते लाईव्ह शूटिंग चालू असतं. आजही कोकाटेंनी खरे, आता काय झालं त्यांची पंचायत अशी की ते भाजपाला बोलू शकत नाही की हे भाजपवाल्यांचं कारस्थान आहे. ते एवढंच बोलले की फडणवीसांनी नीट माहिती घेतली नाही, त्यांनी नीट पाहिलं नाही, दरेकरांना नीट परिस्थिती माहिती नाही. ते नावच घेत आहेत. फडणवीसांचं घेतलं इन्कार केला, दरेकरचं घेतलं इन्कार केला, लाडचं घेतलं इन्कार केला. पण त्यांना माहिती आहे कोकाटेंना की हे भाजपच्याच आमदाराने आपलं शूटिंग केलं, हे नाही आलेलं कुठे. आणि तुम्ही जर लाईव्ह टे त्याचं जे रेकॉर्डिंग आहे ते जर पाहिलं, सभापती महोदयांनी जर परवानगी दिली, मला वाटतं राम शिंदे आहेत, आपली नीलम गोऱ्हेताई आहे, तर त्यांनी जर परवानगी दिली आणि ते शूटिंग बघितलं तर कोकाट्यांच्या राईट अँगलनी शूट करणारा भाजपचा आमदार तिथे दिसेल तुम्हाला. तो कोण आहे हे पण जाहीर होईल. ॲक्च्युली कोकाट्यांना माहिती आहे की या अँगलनी कोण भाजपचा आमदार बसलेला आहे, पण भाजपचं नाव घेतलं तर पक्षांतर्गत लफडं होतं ना, युती <laughs> लफडं होतं. दुसरी गोष्ट हे सांगतायत अनुचित आहे वगैरे वगैरे, याचं कारण त्यांना अजितदादाची एक एक माणसं टिपायचीच आहेत. कोणाला? भाजपला. अगदी फडणवीस, लाड, हे जी कोटरी आहे त्यांची, एक किचन कॅबिनेट आहे त्यांना फडणवीसांचं, ज्याच्यामध्ये मोहित कंबोज आहे, दरेकर आहेत, हा तुमचा गिरीश महाजन आहेत, त्यानंतर हा तुमचा प्रसाद लाड आहे. हे गिरी किचन कॅबिनेट आहे. ते किचन कॅबिनेटला माहिती आहे हे आपल्याच लोकांचं आहे. त्यांनीच त्यांना सल्ला दिला की रोहित पवारकडे द्या. रोहित पवारला आयती संधी मिळाली मोठं होण्याची, एक गौप्यस्फोट करण्याची, त्यांनी तो केला. आता रोहित पवार बोलू शकतो कोणत्या भाजपवाल्याने दिलं, माणिकराव कोकाटे पण बोलू शकतात, पण अजितदादा म्हणाले तुम्ही कुणी केलं आहे याबाबत वाच्यता करू नका. अजितदादा नाही माहिती आहे, तटकरेंनाही माहिती आहे. त्यांनी उघड उघड असं आपलं थोडंसं नाराजी केली आहे, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. मग अजितदादांनी जर सांगितलं असतं तर राजीनामा दिला नसता का त्यांनी? आज आज राजीनाम्याची गोष्ट नाही, लोक पत्रकार त्याच्याकरताच गेले होते की बहुतेक हे राजीनामा देत आहेत. ज्यावेळेला त्यांना असं वाटलं अजितदादांना की सर के ऊपर से पाणी बहने लगा, तर त्यांनी मुंडेचा घन आपल्या धनंजय मुंडेचा घेतला की नाही राजीनामा? त्यांना घ्यायचा असेल तर घेतला असता. उलट आहे अजितदादांचं म्हणणं असं की हा विषय वाढवू नका तुम्ही, राजीनामा वगैरे द्यायची गरज नाही. आणि सभागृहामध्ये काय तुम्ही, अरे कर्नाटक विधानसभेमध्ये तुम्हाला आठवत आहे का, अश्लील फिल्म, ब्लू फिल्म म्हणतात ज्याला, ती तो त्याच्या व्हिडिओवर बघत होता, म्हणजे मोबाईलवर बघत होता, पकडला गेला आणि त्याच्यामुळे तो विधानसभेतून सस्पेंड झाला होता. आठवतंय तुम्हाला? आता मला नाव नाही आठवत आहे त्याचं, पण असं विधानसभेत बसून काय काय बघतात हे कर्नाटकातलं उदाहरण आहे. हे जर असं काही बघत नव्हते, सॉल्टेअर खेळत होते, ज्याला आपले बेवकूफ लोक पत्त्यांचा गेम म्हणतात, what ever it is. पण दुसरा गौप्यस्फोट, अजितदादांनी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं नाही. अजितदादांनी फडणवीसांनाही सांगितलं की हा काही एवढा मोठा अपराध नाही आहे की ज्याच्याकरता त्यांना सजा द्यावी, राजीनामा मागावा. ते त्यांच्या कृषी खात्याच्या कामात काही कुठे कमी पडले असतील तर ठीक आहे. त्यामुळे अजितदादांचं फडणवीसांशी बोलणं झालं आहे, पण फडणवीसांनाही नैतिक भूमिका घेणं आवश्यक होतं त्यांच्या स्वतःच्या आणि भाजपच्या प्रतिमेसाठी आणि यांच्या प्रतिमा भंजनासाठी सुद्धा. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या विरुद्धचे जे आरोप येतात त्यातले बरेचसे आरोप हे मुळामध्ये भाजपवाल्यांनी जमा केलेले पुरावे असतात आणि ते शरद पवारांचे किंवा संजयला देतात. संजयचा खाद्य, माझा खाद्य पुरवठा मी सांगतो, माझी गुप्त गोष्टी फोडण्याची रसद ही मला संजयकडून बऱ्याच वेळा मिळते, जितेंद्रकडून मिळते, आणखी नाव घेतो किंवा घेत नाही. संजयला रसद कोण पुरवत आहेत एकनाथ शिंदे गटाविरुद्ध? अजित, अरे भाजपवाले पुरवत आहेत. संजय कर इन्कार तू, मला तू सांगितलंस की भाजपवालेच आणून देतात आमच्याकडे यांच्या विरुद्धचे पुरावे आहे की नाही? ठीक आहे, तो वेगळा मुद्दा आहे. मला काय संजयला आरोपी ते ठीक आहे ना, का संजयने घ्यायचे नाही ते मुद्दे? तिसरे तर हा विषय संपला. माणिकराव कोकाटे सॉल्टेअर खेळत होते, पत्ते खेळत नव्हते. दुसरी गोष्ट, अजितदादांनी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलेला नाही, सांगणार नाहीत. आणि ह्या भाजपचा गेम होता माणिकराव कोकाटेला अडकवायचा. आणि आणखीनही आणखी भाजपवाल्यांची तयारी आहे महापालिका निवडणुकीच्या आधी यांना जेवढं डॅमेज करता येईल तेवढं करायचं, म्हणजे सीट शेअरिंगपासूनच बार्गेन जास्त करता येईल. त्याच्याही संदर्भात माझ्याकडे बातम्या आहेत, पण ते सुरू आहे. बरं, आता उदय निरगुडकरशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला असं सांगितलं, हे आता ह्यांनी जगदीश धनखडनी जो राजीनामा दिला उपराष्ट्रपती पदाचा आणि तुमच्या राज्यसभेच्या सभापती पदाचा, तर त्याच्याबद्दल क्लिअर कट सगळ्यांना अंदाज होता. संजय म्हणाला ते खरं आहे की त्यांचं काही इच्छा नव्हती. त्याने आदल्या दिवशी तर बायकोच्या वाढदिवसाची पार्टी केली होती मोठीच्या मोठी, आणि खूप त्याचा म्हणजे गाजावाजा पण झाला होता. पण ते आत्ता अलीकडल्या काळामध्ये सरकारवर नाराज होते, मोदींवर नाराज होते, शहांवर नाराज होते. त्यामुळे मोदी आणि शहा त्यांना त्याचा काटा काढायचाच होता. हे मोदी शहांचंच कट कारस्थान षडयंत्र जर म्हटलं तर आहे. त्यांनी त्यांच्यावर दबाव आणला की तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या, आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला. संजयने असं म्हटलं की बस दुपारपर्यंत खुशीत होते, मग एकदम असं काय झालं माहीत नाही, पण तोपर्यंत बऱ्याच घटना घडल्या. आणि आता मंगळवारी काहीतरी एक महत्त्वाची विधेयक का काही चर्चेला येणार होतं, त्याच्यामध्ये हां इम्पीचमेंट ऑफ ते वर्मा, मला वाटतं दोन इम्पीचमेंटच्या केसेस आहेत, तर त्यातली वर्माची केस जी त्याच्याकडे दीडशे कोटी सापडले त्याच्या संदर्भामध्ये येणार होती. आणि त्याच्याबरोबर आणखीन एका यादव किंवा अशा कुठल्या, मी लिहितो, मी बाजूला कागद नाही ठेवत ना, तर ती पण येणार होती. तर धनखड सरकारला धडा शिकवण्याच्या मूडमध्ये होते, मोदी शहांना तडाखा देण्याच्या मूडमध्ये होते, म्हणून त्यांना सांगितलं की आत्ताच्या आत्ता राजीनामा द्या, आणि त्यांना तो द्यावा लागला. अचानक झाला नाही तो, गेल्या आठ पंधरा दिवसात हे शिजलं सगळं, त्यांच्या लक्षात आलं की याला. बरं, बुसली उदयची बातमी, उदय निरगुडकरने मला सांगितलं की अनिलजी तुम्ही माझा मला कोट करा पाहिजे तर, पण या जागी बिहारचे आत्ताचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना आणायचं अशी आत्ताची माझी बातमी आहे. ते मला काही करेक्शन असेल तर अजून वेळ आहे, तर त्यावेळेला मी सांगेन तुम्हाला. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक व्हावी लागेल, ती बिनविरोध होईल बहुतेक, कारण ते राज्यसभा आणि लोकसभा यांचंच मतदान असतं, त्यामुळे पटकन होईल. पण उदयच्या म्हणण्यानुसार नितीश कुमार, कारण नितीश कुमारांच्या जर चेहऱ्याखाली निवडणूक लढली बिहारची, तर बिहारमध्ये निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार हारतील असे रिपोर्ट्स आहेत, असे सगळे सर्व्हे सांगतायत की नितीश कुमार हाच खलनायक आहे आज बिहारमध्ये. तर त्याला तिथून हटवून बि नितीश कुमारांना इथे उपराष्ट्रपती केलं. पण आता त्याच्यात एक गोष्ट आहे, हे मला गोच्या सगळ्या सगळ्या आमच्या मित्रांकडून ते म्हणाले याच्यात गोची अशी आहे की नितीश कुमारला उपराष्ट्रपती केलं तर तोची मागणी अशी असणार किंवा आहे म्हणूया आपण की मला मग नंतरच्या टर्ममध्ये राष्ट्रपती करा. पण असला राष्ट्रपती नितीश कुमार सारखा कधी लालू बरोबर, कधी गालू बरोबर, कधी पालू बरोबर, कधी छालू बरोबर, आज शालू बरोबर, अ त्याचा काय भरोसा, उद्या तो राष्ट्रपती पदावर बसून ब्लॅकमेल करील आणि काही करील तो. आता जसं हे जे उपराष्ट्रपती आहेत आपले धनगड, ते त्यांनी ऑलरेडी विरोधी पक्षाशी साटलोटं करून महाआघाडीचे महा इंडिया आघाडी आणि यांच्या बाजूने हे करायला सुरुवात केली होती. हो, त्यांना ते पक्षपात करायला लागले होते, म्हणून यांनी त्याला हाकलवलं, अक्षरशः राजीनामा द्यायला लावला, फोर्स केलं. तर उद्या नितीश कुमार तर सगळ्यात बेस्ट याचा, मग त्यापेक्षा आपले शरद पवार परवडले. हो, आता ते राष्ट्रपतीपदाच्या रेसमध्ये नाही आहेत हे मला माहिती आहे, दुसरे काही लोक आहेत, पण आज तो विषय नाही आहे. पण पहिली गोष्ट अशी, नितीश कुमारचं नाव आहे असं उदय निरगुडकरचं म्हणणं आहे. बघूया काय होतं ते. माझी माहिती थोडी वेगळी आहे, पण वेगळा व्हिडिओ करीन त्यावेळेला मी तुमच्याशी ती माहिती शेअर करीन. तोपर्यंत मी कन्फर्मेशन घेतो जरा माझ्या दिल्लीतल्या काही मित्रांकडून की खरंच हे नाव चालतंय का का दुसरं चालतंय, मी सांगेन तुम्हाला. चौथी आणखीन एक गोष्ट की प्रफुल्ल लोढा हा हॅनी ट्रॅपचा सूत्रधार आहे असं संजय म्हणतो यांचा, पण ती बातमी खरी नाही आहे. कारण ज्या प्रकारे हनी ट्रॅप्स आणि हे ते वाईडली अगदी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर झालेले आहे, त्याच्यामध्ये हा एका मंत्र्याचा मित्र आहे आणि त्यांचे काही फोटो अवेलेबल आहेत, पण त्याचे सगळ्यांबरोबर फोटो आहेत, त्याचे उद्धवबरोबर पण फोटो आहे. हे जे असे रास्कल्स असतात ना, किंवा काय भडवे असतात ॲक्च्युली. एक परवा मला फार भयानक स्लोगन एकाने सांगितलं की पूर्वी होते बडवे. काय सांगितलं त्याने? तो म्हणाला पूर्वीच्या राजवटीत होते बडवे, आताच्या राजवटीत आहेत भडवे. आईला हा हा मी हादरलो यार. त्याला म्हणलं इतकं तू वर्णन जे करतोयस ते इतकं सही आहे असं खरंच वाटतं रे. पूर्वी बडवे, अनेकांनी बडवे बडवे म्हणत निरोप घेतला त्यांच्या त्या तथाकथित पांडुरंगाचा, पण आता भडवे झालेत. हो, पण जाऊ दे, तो विषय नाही ना आपला आज, तर तो नको घेऊया आपण. पण हा प्रफुल्ल लोढा हा एक बडवा होता, तो दलाल होता, तो पोरी पुरवायचा वगैरे सगळं आलेलं आहे, म्हणजे त्यात काही नवीन सांगतोय असं नाही. पण या याचा सूत्रधार जो आहे या हनी ट्रॅपचा, तो भाजपचा एक नेता आहे, प्रफुल्ल लोढा नाही आहे. तो कोण हे मला सांगता आत्ता येणार नाही, कारण परत आणखीन एक मला शंभर कोटीचा खटला ओढून घ्यावा लागेल. संजयच करील एखाद वेळ, सांगता येत नाही मला. पण प्रफुल्ल लोढा नाही सूत्रधार, हे मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही संजयला विचारलं तर तो म्हणेल की याचा एक अजून बॉस आहे. ते जसं त्या वाल्मिक कराडच्या वेळेला धनंजय मुंडेला म्हणायचे ना ते की याचा आका, हां, त्याचा आका वेगळा आहे. आणि मग ते आका आका करत शेवटी धनंजय मुंडेपर्यंत जाऊन पोचलं. तसं हा प्रफुल्ल <laughs> लोढा जो आहे त्याचा आका वेगळा आहे. तो आका कोण आहे, प्रसंग बाका आल्यावर संजय सांगेल किंवा दुसरं कोणीतरी सांगेल, काय सांगता येत नाही. आणि हां, प्रफुल्ल माणिकराव कोकाटे बॉम्बस्फोट उपराष्ट्रपती झाले माझे विषय चारी कवर. मला जे सारं रूपाने सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगितलं. या प्रत्येकावर वेगळा मोठा व्हिडिओ होऊ शकतो, पण आज तुमच्या काय म्हणतात त्याला सहनशक्तीची कसोटी मला घ्यायची नव्हती. अरे यार वा, बावीस मिनिटात संपला की माझा व्हिडिओ. गुड. हां, धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.